वर्ष महापालिका गाजवणाऱ्या काँग्रेसच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे आता थेट मोठी झेप घेण्यास तयार असून त्या लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेल्या जाहिरातीवरून हे स्पष्ट होत आहे. 5 फेब्रुवारी माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांचा वाढदिवस. त्यांचे पती जॉन फुलारे हे वाढदिवस दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतात. यंदाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिलेल्या प्रत्येक जाहिरातीमध्ये लोकसभेचे चित्र दिसून येते. तसेच या पोस्टरमध्ये भाजपचा झेंडा, यामध्ये भगवा आणि हिरवा रंग आहे. तसाच रंग या जाहिरातींमध्ये असल्याने त्या भाजपकडून इच्छुक आहेत का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी यंदा लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तशी तयारीसुद्धा त्या करत आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा अजून उमेदवार निश्चित झालेला नाही, परंतु सोलापुरातून स्थानिक अनेक नेत्यांनी भाजपकडे इच्छा व्यक्त केली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने आणि श्रीदेवी फुलारे या चर्मकार समाजाच्या असल्याने त्यांनीही लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारीची मागणी केल्याची खात्रीशीर माहिती आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.